आपल्याला कल्पना आहे की अलीकडच्या काळामध्ये रोज एक फेक नरेटिव्ह तयार होतो, कुठली माहिती घेतली जात नाही, त्या संदर्भात बोललं जातं. आणि मग सुरतला डायमंड बुर्स सुरू झाल्याबरोबर आता मुंबईचे उद्योग तिकडे गेले, आता मुंबईचं सगळं संपलं, मुंबईचा उद्योग आता तिकडे चाललाय, अशा प्रकारचा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे ते झाल्यानंतर मुंबईमध्येच गुंतवणूक वाढली आणि देशातल्या दोन सगळ्यात मोठ्या ब्रँडनी मुंबईला आपलं हेड ऑफिस तयार करून या ठिकाणूनच सगळा व्यवहार करण्याचं ठरवलं की मुंबई आणि सुरतच्या डायमंड बुर्समध्ये एक कार्यपद्धतीतला मेजर फरक आहे. सुरत हे मॅन्युफॅक्चरिंगचं तर मुंबई हे मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपोर्टचं हब आहे. या मुंबईच्या हबमधनं एकही उद्योग एकही उद्योग सुरतला गेलेला नाही. भारतामध्ये अडतीस बिलियन डॉलर इतकी जेम्स अँड ज्वेलरीची निर्यात ही एकट्या मुंबईतनं होते, जी एकूण निर्यातीच्या पंच्याहत्तर टक्के आहे. सुरतचा निर्यातीचा वाटा किती आहे? बारा टक्क्याचा वाटा आहे. जयपूरचा तीन टक्क्याचा आहे. पॉलिश डायमंड जे आहेत त्याच्यामध्ये एकूण निर्यातीपैकी सत्त्याण्णव टक्के निर्यात ही एकट्या मुंबईतनं होते. की कोविडच्या काळामध्ये आपण भारत डायमंड बुर्सला निर्यातीची परवानगी उशिरा दिली. तोच एक काळ असा आहे की ज्यावेळी आपली निर्यात ही सत्त्याण्णव टक्क्यावरनं चौऱ्याण्णव टक्क्यावर आली आणि सुरतची निर्यात वाढून सहा टक्क्यावर गेली. अदरवाईज आपण जर बघितलं तर आता तेवीस चोवीस मध्ये आपली निर्यात सत्त्याण्णव पॉईंट तेरा टक्के आहे आणि सुरतची निर्यात ही दोन पॉईंट सत्तावन्न टक्के केवळ या ठिकाणी आहे. आपण जर स्टडेड गोल्ड ज्वेलरी याची निर्यात बघितली तर यामध्ये देखील आपली निर्यात सदुसष्ट टक्के आहे आणि त्यांची निर्यात दहा टक्के आहे. प्लेन गोल्ड ज्वेलरीमध्ये देखील त्यांच्या कितीतरी पट ही आपली या ठिकाणी निर्यात आहे. आता मुंबईचा जेम्स अँड ज्वेलरी पार्कला देखील आपण मान्यता दिली आहे, त्यांना जागा दिलेली आहे, त्याला एक्स्ट्रा एफ एस आय दिलेला आहे, वीज दरात सवलत दिलेली आहे. जवळपास या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होणार आहे. आणि एवढंच नाही तर आता लॅब ग्रोन डायमंड हा जो प्रकार आलाय या प्रकाराकरता देखील आपण त्यांना एक एफ एस आय एक्स्ट्रा याकरता दिलाय की जो त्यांनी पूर्ण लॅब ग्रोन डायमंड करता या ठिकाणी वापरायचा आहे.